नमस्कार.
नमस्कार.
सर, खरं तर तुम्ही इथे जी ओम समर्थ भारत व्यायाम मंदिर च्या माध्यमातून मुंबई जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी खो-खो स्पर्धा आपण इथे घेतलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ कोविड नंतर इथे मोठ्या स्पर्धा झाल्या नव्हत्या, तर त्याचं कारण आणि आता ही स्पर्धा घेण्याचं कारण दोन्ही सांगा.
धन्यवाद. कोविड झाला त्याच्या अगोदरपासून आमच्याकडे ह्या स्पर्धा होत होत्या, तेव्हा आपण ओपनच्या आणि ह्या घेतल्या होत्या. कोविड झाल्यानंतर नॅचरली बऱ्याच ह्यांच्यामध्ये आपल्याला रिस्ट्रिक्शन्स होती, त्याच्यामुळे स्पर्धा घेणं आमचं जवळपास 3 वर्ष थांबलं होतं. त्यानंतर सुरू करायचा आम्ही जेव्हा विचार केला तेव्हा गेल्या वर्षी प्रथम आम्ही इंटरनल सामने घेऊन किती मुलं तयार आहेत, कारण आमचा जो पूर्वीचा ग्रुप होता तो सुद्धा विखुरला गेला होता. तर काही नवीन मुलं आलेली आहेत, जसं आमच्याकडे संदीप तेगडे आहे, नितीन पाष्टे सर आहेत. या सगळ्यांनी विचार केला की आपण परत एकदा खो-खोला प्रोत्साहन देण्यासाठी अंडर 14चा जो म्हणजे किशोर ग्रुप जो म्हणतो त्यांना देऊया, त्याच्यातनं मुलं वरती येतील आणि तो एक बेस तयार होतो. म्हणून आम्ही यावर्षी सुरुवात केली आणि त्या मुलांनीच ठरवलेलं आहे की अंडर 14चेच सामने यापुढे आपण घेणार आहोत याच्यामध्ये.
बरोबर. सब ज्युनियर ही स्पर्धा ही खूप क्रुशल असते. मुंबईत खेळाडू घडणं हे सब ज्युनियर गटातून सुरू होतं.
बरोबर आहे.
तिथून जर का खेळाडू मिळाले तरच ते मोठ्या गटांमध्ये खेळले जातात. ही संस्था जवळजवळ दादरच्या जवळ आहे तुमची ही संस्था. इथे आर्थिक उत्पन्न होण्यासाठी विविध कार्यक्रम तुम्ही राबवू शकता, परंतु ते न करता फक्त खेळासाठी डेडिकेटेड ही संस्था वापरली जावी असं तुमचं मत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ह्या संस्थेचा एक थोडा मोठा इतिहास आहे. म्हणजे साधारणपणे 1929च्या सुमाराला ही सुरुवात केली याच्यात. ही पूर्वी टिळक ब्रिजच्या खाली होती. 1935 साली आम्ही या जागेमध्ये आलो आणि आमचे जे संस्थापक आहेत डॉक्टर त्रिनारायण, ते स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्या काळामध्ये इथे मेळे आणि हे करते आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप त्यांचे म्हणजे त्यांच्यावर त्यांच्या सहकार्याने सुद्धा भाग घेतला होता. आणि त्याच्यानंतर त्यावेळचे जे पदाधिकारी होते त्यांनी हे ठरवलं होतं की पूर्णपणे जी काही असेल ती या परिसरातील जे गरीब जरी खेळाडू असेल त्याला त्याचा फायदा झाला पाहिजे, त्या ह्याच्याप्रमाणे काय पण आणि कुठलाही आपण आर्थिक लाभ घ्यायचा नाही. आणि ते जे धोरण होतं ते आम्ही चालू ठेवलेलं आहे आणि नशिबाने आम्हाला अनेक जणांचे, तुमच्यासारख्या लोकांचं सुद्धा सहकार्य मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला फार आर्थिक तोशीष न पडता सुद्धा हे आम्ही कार्यक्रम राबवू शकलेलो आहोत याच्यामध्ये.
अतिशय छान, अतिशय छान आणि समर्पक असं उत्तर नरवणे सरांनी दिलेलं आहे. एखादी संस्था जर का कुठलीही असेल तर ती आर्थिकदृष्ट्या कमवण्याच्या दृष्टीने बरेच लोक प्रयत्न करत असतात आणि त्यातूनच दादरच्या जवळ असताना सुद्धा यांनी तो विचार न करता खेळाडू घडवणं आणि खेळासाठी ही संस्थेचा वापर करणं, ह्या जागेचा वापर करणं हा इतका उदात्त हेतू यांनी ठेवलेला आहे. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणि आपण ही अशीच सेवा समाजासाठी करत राहावी ही आमची सदिच्छा.
आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही जरूर या प्रयत्नामध्ये सक्सेसफुल होऊ ही आशा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.